नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या या व्लॉग चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावचं कालभैरीचं मंदिर. ते तुम्हाला दाखवण्याचं बाकी होतं, तर मी आज आणि प्रियांश मी आणि प्रियांश चाललेलो आहे तुम्हाला दाखवणार कालभैरीचं मंदिर. बाई इथे स्कूटी घेऊन तयारच आहे आणि आम्ही इथे चालू आहे. चला स्कूटीवरती. हे बघा, शेती वगैरे सर्व झालेलं आहे, लावणी वगैरे सर्वांची झालेली आहे आपले रायगड. आणि आता आम्ही निघालोय आमच्या कालभैरीच्या मंदिरावरती, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी सर्व. हे मी आलोय आमच्या पलीकडच्या आवाडामध्ये. हे पूर्ण आमचं वारंगी गाव आणि आमचं एक साईडला पडतं दत्तवाडी. आमचा बस स्टॉप आहे पूर्ण वा- वारंगी गावाचा. इथे बसेस वगैरे येतात. आणि आता आतमध्ये चाललेलो आहे इकडून. हे आमचं भाऊंचं दुकान समोरच दिसतंय ते इकडे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत खाली. हे एक आमचं मंदिर आहे. हा छोटासा ब्रिज लागून पुढे ही इकडे आतमध्ये सुतारवाडी वगैरे आहे मस्त. आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. इकडे पण मस्त मस्त घरं वगैरे आहेत, मंदिर आहेत. हा एक मंदिर आहे, राम मंदिर. आणि आता आम्ही चाललेलो आहोत इकडे या साईडला पुढे आमच्या कालभैरीच्या मंदिरामध्ये, जो आता नवीनच रस्ता बनवला आहे या साईडला जाण्यासाठी वगैरे. मस्त हा पॉइश रस्ता बनवला एकदम पॉइश. हे बघा काय खतरनाक. बघताय का हा व्ह्यू आमच्या गावाकडीचा. हे हे समोर इकडे दिसते तुम्हाला, हे सर्व धरण आहे जे आता नाही बनत आहे. पहिले बनवत होतं ते सर्व बांधून वगैरे ठेवलेलं आहे, पण बनलं नाही आहे इकडे. हे आम्ही इकडे समोरच दिसते तुम्हाला, इकडे कालभैरीचं मंदिर आहे. तुम्हाला आता आम्ही तिकडे जातो, म्हणजे दाखवतो सर्व काय कुठे सर्व काही. एवढी माहिती नाही मला, पण जेवढी पण माहिती मला माहिती आहे तुम्हाला सांगणार आहे मी.
त्यावरती गाव आहे का वळई?
हा इकडे सगळं वरती गाव, गाडव, खडक, वलई वगैरे सर्व इकडे वरती डोंगरावरतीच आहेत. तुम्हाला सर्व सांगतो डिटेलमध्ये. सध्या मला उतरू द्या स्कूटीवरून सर्व. भाई स्कूटी चालवतो आमची. चला जाऊया हो. काय खतरनाक वाटतंय. आणि आता आम्ही आलो आहोत इकडे. हे दिसतंय, हे आमच्या भैरीचं मंदिर आहे, नवीन वगैरे सर्व केलेलं आहे. आता दाखवतो तुम्हाला आणि खूप भारी वाटेल सीन. तुम्हाला उतरू द्या इथून जरा, मग तुम्हाला दाखवतो सर्व उचलून वगैरे. स्कूटी वगैरे लावली आहे. इथे पण येणार आहोत, पण पहिला इथे जाऊया. इथलं सर्व दाखवतो तुम्हाला, मगच इकडचं दाखवणार. तर हे बघा काय छान वाटतंय.
प्रथमतः चप्पल बाहेर काढावी आणि हे बघा, जुनं मंदिर आहे एकदम आणि एकदम छान वाटतं एकदम, म्हणजे वागण्या अशी जुनी मंदिरं एवढं बघायला भारी वाटतात ना. हे जुनं पण एवढं भारी वाटतं ना, ह्याच्यामुळे गाव असं म्हणजे मंदिर पण खूप छान दिसतं. ह्या लाद्या जुन्या हे सर्व एवढं छान वाटतं ना बघायला. हे बघा, भाईने सर्व डोअर ओपन केलेलं आहे. हे आमच्या भैरीचं मंदिर आहे, दिसतंय. हे आमच्या भैरीचं मंदिर आहे सर्व. इथे ते भगत वगैरे आहे, ते सकाळी येतात, सर्व पूजा वगैरे करून जातात. हे सर्व आहे इकडे. आपण असं इकडून हे बघ, इथे पण सर्व हे हे खूप असं छान ह्या साईडने मागून वगैरे दाखवतो तुम्हाला सर्व. हे सर्व जुनं आहे, पूर्ण मंदिर जुनं आहे आणि जुनंच हे सोनं असतं.
दररोज पूजा जाता वाटतं.
हे इकडे बाहेरचं व्ह्यू थोडंसं. मागच्या वेळेला गाव जत्रेला जो कोंबडा आलेला तर या साईडनेच आलेला आम्हाला. ह्या साईडला गाव जत्रा पूर्ण वगैरे बनतं सर्व. इकडे बाहेरच दिसतंय तुम्हाला सर्व व्ह्यू वगैरे आहे मस्त इकडे या साईडनी. चला या साईडला दाखवतो तुम्हाला, या साईडचं समोरचं मंदिर आहे ते दाखवतो खाली. आणि या साईड पण अंदरी काय आहे ते सर्व दाखवतो आतमध्ये. हे बघताय, हा जुना नंदी, नंदीचं दगडीने बनवलेलं आहे मस्त एकदम असं. हे सर्व जुन्या पायंड्या हे सर्व सर्व मस्त. आणि हे पूर्ण आतमध्ये दगडीचं वगैरे बनवलेलं आहे मस्त. बघण्यामध्ये एवढं छान वाटतं ना समोरासमोर.
बघू हसी तू.
आणि इथे बघताय तुम्ही, हे आमची पिंड आहे या साईडला शंकराची.
या खाली
आणि इथे भुवन पण एवढं भारी आलंय, एकदम मस्त वाटतं एकदम. हे बघताय, इथे पण एक छोटा नंदी आहे साईडला.
से फोटो काढ.
होय, भुवन आलेलं आहे मस्त इथे. हे पहा, थोडं जवळ आलो आहे.
पाय पडतोय.
बघतो म्हणजे.
बघण्यामध्ये एवढं छान आहे, खूप जुनं मंदिर आहे. सर्व आमचे काळभैरीचे जे उत्सव असतात, जत्रा वगैरे असते, ते ह्या साईडलाच असते. ह्या मंदिरामध्ये इकडे समोर खूप जुने झाडं वगैरे ह्या साईडला आहेत. आणि तो इथून तो धबधबा सुद्धा दिसतोय.
तांदूळ माची.
तांदूळ माच आतमध्ये एक आहे आणि हा एक खूप मोठा धबधबा आहे. ह्याच्या पुढच्या म्हणजे नेक्स्ट ब्लॉग असेल त्याच्यामध्ये पूर्ण माहिती देतो तुम्हाला, कारण की मला एवढं काय माहिती नाही या साईडचं. पण इथे खूप म्हणजे पहिल्या काळातले जे पण आहे ते सर्व माहिती आहे म्हणजे जुन्या माणसांना. तर कधीतरी विचारेल आणि पूर्ण ब्लॉग बनेल. मी आज तुम्हाला फक्त मंदिर वगैरे दाखवण्यासाठी या साईडला आलो आहे भैरीचं आमच्या. एवढा छान सुंदर असा व्ह्यू वगैरे या साईडला खूप मस्त हे दिसतंय. लावणी वगैरे खतरनाक झालेली आहे सर्व लोकांची आता. आणि हे रायगड इथून पण मस्त समोर दिसतोय तुम्हाला. आल्याप्रमाणे तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे ह्या साईडने. इथेच ब्लॉग संपवतो. मंदिर दाखवलं तुम्हाला. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.